Deglur इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या अध्यक्षपदी सय्यद समी यांची दुसऱ्यांदा निवड करण्यात आली असून दुसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शहरातून कौतुकाचा व सत्काराचा वर्षाव होत आहे. सय्यद समी हे अनेक वर्षापासून इलेक्ट्रॉनिक मीडिया रिपोर्टर आहेत. त्यांनी देगलूर शहरात ग्रामीण भागात बातम्यांद्वारे व देगलूर शहरात इलेक्ट्रॉनिक मीडिया स्थापन करणारे एकमेव अनेक वर्ष त्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे लोकांना न्याय देण्याचं काम केलंय. इलेक्ट्रॉनिक मीडियाची त्यांनी स्थापना पहिल्यांदाच सुरुवात केलेली आहे, ती परंपरा आजही कायम आहे. देगलूर शहराच्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्वांना सोबत घेऊन काम करणारे मनमिळाऊ स्वभावाचे व एक दुसऱ्याच्या सुखदुःखात धावून जाणारे रिपोर्टर सय्यद समी यांची देगलूर शहरात दुसऱ्यांदा देगलूर इलेक्ट्रॉनिक मीडिया रशियनचे अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल देगलूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मारुती मुंडे व पोलीस उपनिरीक्षक पवार यांनी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पोलीस ठाण्यात देगलूर इथं त्यांचा सत्कार करण्यात आला. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, Deglur, Nanded.